अगं पुनमे, आता लग्न लावून काल झालं की किती दिवस राहायची तू तिथं? भावाच्यात राहून सरतय का तुझा? घरीच यावं लागतंय की. अगं तुला कळलं पाहिजे लय किती दिवस राहावं माहेरात किती नाही. आ तुला नॅट आहे तिथं राहायला, इथं आम्हाला लागतंय की नॅट? दिराला नॅट लागतंय म्हणती, कशाला दिराचं नॅट आहे? मला तिथं लागतंय नॅट. मुलुकभर काम पडतं या, आपली तिथं बसती आपली आयटीत. आ झकापका साडी काय घातली, ह्याला धावते त्याला धावते. मामी माझी साडी बघा माझ्या भावाने घेतली, म्हणजे मला नाकाव टिचून हे करते वी. मला कुठं मला याडा या साड्या नेसून ब- जायचं. अण्णाने साडी घेतलेली मी घालून गेली आपली. मला तुझ्याकडे साड्या घालून फिरायची काय सवय नाही या. दाखवायची ह्याला साडी बघा आणि त्याला साडी बघा म्हणून. आ मला बोलली नाहीच की सा, साधी सकट. अगं ताय कवा आली, ताय म्हणायचं तर पूजी म्हणायचं. तुझ्या तोंडाला ताय टोचत होत तर, पण बोलली सकट नाही आव. इकडे तिकडे सकट माझ्याकडे बघ ना. लेकरं येते ते आपली जवळ माझ्या, म्हणून मी घेतलं, अनुला घेतलं तर अनुला काकून हिसकून घेतलं. इकडं जायचंय आणि तिकडं जायचंय करून दिना सकट पुरगी नाही दिली तर नाही दिली, जा घेऊन. आ दिर बी काय, दिराला बी काय झालंय काय की मेहुण्याचं लग्न म्हणून पाखी झालं या. दिरानं बघितलं नाही की बोललं नाही तर की काय सकट नाही. आ एवढं ल- लग्नात कसं नादवून गेलाय दोघांचे नवरा बायको. आ जरा मनाला नाही ला जनाला लाजत जावा की जरा. आणि ब- धीराच्या काळजीची एवढी तू लाडू दिलेस का ग? आ मोनीला मी घेऊन आली आपली, म्हणलं चल मोना म्हणून, तर मोनी आली पण लाडू सकट दिलं नाही तर. आणि मलाच म्हणते मोना जेवली का? होय होय जेवली की. मला म्हणली नाही जेवताय काय काय. आ कवा आली सकट विचारलं नाही, तिचीच आई तेवढी विचारते पूजा कवा आली, आली मागा म्हणलं तर बोलली सकट नाही. घरात यायची बाहेर जायची, घरात घरात यायची बाहेर जायची, एवढी कशी नादवली होती. आणि नवऱ्या संग नवरदेवा संग फिरते, नवऱ्याला बी फिरवती या. काय नवरा तिथं फिरायला गेला होता का? लग्न लागले की यायचं ना माघारी, आपलं आपलं घर गाठायचं. भाऊजीला बी आता कळलं पाहिजे लय. हा किती दिवस राहावं, लग्न लागलंय रात्रीच निघून यावं आपल्या आपल्या घरी. हा ह्या ह्या दोघाचं नव नवरदेवा तर नवरीत काय काम या? ह्यांच्या ह्यांनी यायचं ना, लग्न झालं की आपल्या आपल्या घरी यावं लागतं. ज्या माणसाला काळजी असतं तीच माणूस घरी येतं संसाराच्या काळजीचं. हेच ते संसाराची काळजीच नाही व, नुसतं ज्ञान शिकवते ती, ज्ञानाचं पाड देते ती, ह्याला द्यायचं त्याला द्यायचं. मलाच म्हणते न्या हिला संसाराची आच नाही, हे काम करत नाही. आ तुला हाय का ग? आठवडा झालंच कवा बोंबलत गेलेली, अजून सकट तुला ध्यान होईना घरी यायचं.
लग्न लागले की माणसाने यावं की अगं. बसती तिथं नुसतं ह्याच्या संग फिरन त्याच्या संग फिरन. अगं लग्न झालं, अक्षदा पडला, जेवावं यावं आपलं निघून. आ लाडू सकट दिला नाही तर. अगं लाडू नाही, लाडू राहू दे, भात द्यायचा ना दिराला. आणि दीर इथं आला की बापू मला भात आणला नाही का, लाडू आणला नाही का? आता तिथं मी मागत बसायला काय ही दिसली का? हा मागून आणायचं की बापू. बापूला नाही ते मला टुचून बोलत होतं. मागाय मला काय गरज गेली? आ तुमची भाऊजाई लय काळजीची आहे ना, भाऊजाईने द्यायचं ना मायापाशी, मी नसते का घेऊन आली का? माझ्या हातात टोचत होतं वे. तिला वाटलं असेल मीच खायला वाटणे म्हणून तिला दिलं नसत्याला. एवढी लय कपटी आहे ती, तिच्यासारखी कपटी या जगात कोण नसल. असंच मनात हिच्या आला असेल. म्या दिली बाटली, काय म्हणते ती, ही दिलं का नाही म्या लाडू भात, ही वाटणीच खाईल. तुझ्यासारखी एवढी मी हावरी नाही या. जशी तुझ्या मनात हावरापणा येतो, कपट येत, तसं माझ्या मनात येत नाही. त्यामुळे तर तुला दिलं नसत्याला. आ तुझ्या आईला बोलून काय उपयोग आहे ग? तो मधी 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 करते म्हणल्यावर तो द्यायचं ना. हा माझ्या भावाचं लग्न, माझ्या भावाचं लग्न करून नाचायची, मग द्यायचं ना तू दिराला लाडू. दिरानं आठवडाभर तुला लावलं होतं आधी, मग दिराला बी वाटतं की मला लाडू घेऊन येईल. आता मी म्हणले फोनात म्हणल्यावर हिडीवात बघून आणील, आणि भाऊजी मी लाडू आणले तरी म्हणेल. अशी बी लय हाय, कारण मनाने आणणार नाही. मी म्हणले इकडं म्हणून आता म्हणेल आणील शिटरा थोडं तरी घेऊन, मुठभर तर घेऊन येईल दिरापुरतं, माझ्यापुरतं नाही आणना का नाही आणना. आणि मी खात बी नसती, लग्नात खाल्लं तेवढंच बाद झालं आपलं. इथं आणून खायचं काय गरज आहे का? हा नुसतं अहो बोलायच तरी दोघा नवरा बायकून. भाऊजी बी आपलं का कापड टाईट घालून इकडं फिरत्या दाय तिकडं फिरत्या दाय मोबाईल हातात घेऊन. का माझ्यापाशी काय मोबाईल नाही काय? तुमच्यागत मी एवढं ही नाही ना, मोबाईल दाखवत फिरायचं, हे संग फिरायचं, त्याच्या संग फिरायचं. मस्त माझी आई आलती तिथं, पण आई संग दोन शब्द बोलली, जा बाया तुझ्या तू म्हणलं का करायचं या. आई म्हणते चल आजीला बघायला, देते मी काय पैसे काढते, तिकीट काढते, चल. तिकीट काढशील बाया म्हणलं, पण माझा संसार आहे घरी, नवरा एकटाच आहे. नवऱ्यानं आपल्या संग ही के नाही बोलला तरी मला ह्यासाठी जनावरासाठी जावं लागतंय म्हणलं. नाही बोलला नाही बोलला नवरा, का करायचंय? पण जनावरासाठी मी आली. मला जायला येत नव्हतं का आई संग? हा आई आलीच होती की लग्नाला.
तर त्यांच्या त्यांनी सांगितलं तिकडल्या तिकडं पाहुण्या रावळ्यानं गेली तिच्या ती. तिला काय माहिती यांची भांडणं हिन चालू आहे ती. मला म्हणती दीर नाही का तुला न्यायला आला, दीर न्यायला येतो मी म्हणलं. दिराला ना जावाला वाटतं ही नाही आली पाहिजे लग्नाला, आम्ही आमच्या दोघाला लग्नाला पाहिजे, म्हणजे ह्या दोघाला मिरवा येतय. मी तर काहीतरी म्हणेल म्हणून काय बोलली नाही ती. पण एवढा पण वाईट मना विचार करू नये माणसाने, ह्यानं यायला नको त्यानं यायला नको. आ नवऱ्यानं सकट जायला किती फिंदा घातला, त्या आबा आलं म्हणून मला घालवलं गाडीवर, नाही चालत कवा जायची होती, आठ नऊ वाजले असते मला दिघंची पर्यंत जायला. हा तिथनं घालवलं म्हणून गेली गा इष्टीला इष्टी लागली की तिथनं गेली चालत. शेटफळ चौकापासून बी लय लांब या, तिथनं चालत गेली. एखाद्या भावाने सांगितलं असतं आली या पूजी जा घेऊन म्हणून. नवऱ्याला तर कुठं काळजी आहे आणि दिराला तर कुठं काळजी आहे या. नाही जावं ना फोन केला असता. अव बोलली नाही साधी, फोन कवा करायची, ये सकट म्हणली नाही. आ असली असते ती बी कुठं. आणि नुसतीच म्हणायची ताई माझी लय चांगली कामापुरती व आधी म्हणायची, आता नाही. आता काम केलं तरी आहे. माणसं म्हणते ती का नाही, काम केलं तर ती माणूस चांगलं म्हणते, नाही काम केलं ए आमकं तमकं लय हे आहे बाया काम करत नाही, अशीच लगेच तोंडावून म्हणते ती. त्या माणसाला काम केलं तरच माणूस जवळ ये म्हणतोय, नाही तर जा म्हणतोय या. मग आमच्या असं जावंच आहे बघा. तर जावला किती दिवस राहते आणि किती नाही दिवस ही मला काय कळत नाही. आता इथं काय सोळावी करून ये म्हणावं डायरेक्ट, नाहीतर महिनाभर जा आपलं पुण्याला डायरेक्ट, येऊ सकट नको परत तर येऊच नको तो थोबाड घेऊन इकडं, कशाला इथं येतीयच. हा अगं तुला संसाराची काळजी असती तर एका दिवशी आली असती ना त्या दिवशीच. अगं रात्र झाली, आठ वाजल्या नऊ वाजले तरी माणूस येतोय घरी आपल्या. किती बी केलं तर आपलं ते आपलंच घर असतं, लोकांचं ते लोकांचंच असतं. तू किती बी दिवस आई बापाच्यात राहिली तर एक दिवस तुला हिथंच यावं लागतं, एवढं ध्यानात ठेव. तू आधी मला अशीच म्हणत होती ना, म्हणून तुला बी म्हणते ग मी. तू तशी दिसती तशी नाही, मीच वळखू जाणं तुला. आणि भाऊजीला तर थोडी सकट लाज नाही, बायको जवळ राहते तवर राहायचंच. हा अव तुम्ही जावाई त्यांच्या घरचा, तुम्ही काय लेक नाही की लेक नाही तिथं राहायला. जावायची किती किंमत असते, एक ते दोन दिवसाची, लगेच यायचं असतं. आठवडा आठवडा राहते ती काय तिथं. आ थोडं तरी काय वाटू द्या तुम्हाला, नाही कुणाची काळजी, भावाच्या काळजीसाठी तर यायचं ना. भाव राहतोय एकटाच राहतोय, काम पडत असल म्हणून तर यायचं तुम्ही. तुम्हाला काय आपलं खायला झालं, फिरायला झालं, सैनित आपलं काय काम नको, काय टेन्शन नको. तर कवा येते ती कवा नाही हे तर काय माहित नाही. पण आता नाही आला तर नाही आला, महिनाभर जावा बोंबलत फिरा म्हणावा, आता येऊ नका घरी सकट.